नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET 2018 प्रमाणपत्र केव्हा वाटप होणार आहे याविषयीची माहिती सांगणार आहोत. तसेच त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहे हे सुद्धा सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून यासारखे अनेक शैक्षणिक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतील.
मित्रांनो, TET प्रमाणपत्राचे वाटप केव्हापासून होणार याविषयी आपण आता बघत आहोत. त्यासाठी विषय दिलेला आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2018 पात्र विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2018 आयोजन दिनांक 15 जुलै 2018 रोजी करण्यात आले होते. या परीक्षेतील पेपर 1 इयत्ता 5वी स्तर व पेपर 2 6वी ते 8वी स्तर चा अंतिम निकाल दिनांक 12 ऑक्टोबर 2018 रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेत पात्रता प्राप्त उमेदवारांची पात्रता प्रमाणपत्र परिषदेमध्ये वितरणासाठी उपलब्ध आहेत. सदर प्रमाणपत्र ताब्यात घेण्यासाठी आपल्या कार्यालयातील जबाबदार व्यक्तीस प्राधिकृत पत्रासह या कार्यालयात पुढील वेळापत्रकानुसार पाठवून द्यावे. दिनांक 18 मार्च 2019 रोजी विभाग मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर व दिनांक 19 मार्च 2000 रोजी औरंगाबाद, अमरावती, नागपूर, लातूर या विभागातील कर्मचाऱ्यांनी ते प्रमाणपत्र घेण्यासाठी जावायचे आहे. त्यानंतर सदर प्रमाणपत्रे वाटप दिनांक 20 मार्च 2019 ते 22 मार्च 2019 या कालावधीत पूर्ण करावयाचे आहे. त्याप्रमाणे या कार्यालयामार्फत प्रसिद्धीपत्र देण्यात येत आहे. मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा दिली त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी कार्यालय यामध्ये जाऊन आपण आपले प्रमाणपत्र घेऊ शकता. हे प्रमाणपत्र घेण्यासाठी 20 मार्च ते 22 मार्च यासाठी कालावधी देण्यात आला आहे. त्यानंतर आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील हे आपण आता बघूया. यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रवेशपत्र लागेल, ज्यामध्ये आपलं हॉल तिकीट असेल. त्यानंतर महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रक म्हणजे जे ऑनलाईन आपण गुणपत्रक काढलं असेल ते आपल्याला त्याची एक प्रत लागेल. त्यानंतर D.Ed उत्तीर्ण गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र अथवा B.Ed उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक, गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र दोघांपैकी एक असेल तरी चालेल. त्यानंतर आरक्षण प्रवर्गाचे जात वैधता प्रमाणपत्र आवश्यकतेनुसार जर तुमच्याजवळ जातीचा दाखला असेल तो सुद्धा चालेल. त्यानंतर अपंगत्वाचे प्रमाणपत्र, जर तुम्हाला अपंगत्व असेल व तुम्ही त्या फॉर्ममध्ये भरला असेल तर तुम्हाला ते तिथे सादर करावे लागेल. त्यानंतर ओळखपत्र म्हणून Aadhaar card, PAN card, driving licence, निवडणूक ओळखपत्र इत्यादीचे पुरावा द्यावे लागेल. प्रमाणपत्राची वितरण पेपरनिहाय नोंदवही ठेवावी लागणार आहे. त्यामुळे आपण कोणता विषय व कोणता पेपर पास आहोत याचीसुद्धा आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे.
प्रमाणपत्र घेतल्यानंतर त्या प्रमाणपत्राच्या मागील बाजूस शिक्षणाधिकारी यांच्यासमोर आपल्याला आपली स्वाक्षरी करायची. स्वाक्षरी केल्यानंतर शिक्षणाधिकारी आपल्याला ते प्रमाणपत्र सुपूर्द करतील. अशा पद्धतीने आपण आपले प्रमाणपत्र घेऊ शकतात.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.